चल झालं.
सो गाईज, आता आपण बनवणार आहोत ढोकळा. बेसनाचा, रव्याचा यूज नाही करणार आहोत. तर मी स्पेशल ढोकळ्यासाठी बेसन वापर करत असते, तर ते आहे हेरानी बेसन आहे, निंबू सत्व जे की मिनिमम एवढं आहे. मी अंदाजे घेत असते, काही मोजून माप वगैरे नसते माझं आलं. तर हे जेवढं घेतलं मी ते तेवढं याच्यात टाकत आहे. आणि चुटकीभर हळद टाकली मी, ते घ्यायची राहिली म्हणजे त्याच्या मी तर थोडीशी टाकते, बिलकुल नॉर्मली. थोडंसं चवीनुसार मीठ, माझ्याच अंदाजे साखर, म्हणजे ढोकळ्याच्या आत पण तेल गेलं पाहिजे आणि बाहेर तर गेलंच पाहिजे. हे आहे फेटणी आणि आपण हे पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे सर्व साखर आणि आपलं निंबू सत्व, निंबूचं फूल म्हणतात त्याला, तर ते सर्व आपण याच्यात मिक्स करून घेऊया. तर हे मी छान ताटाला तेल लावून घेतलं दिसत असेल तुम्हाला तर. आणि आता हे वर जाणार आहे गॅसवरती, टोपल्याच्या वरती, गॅसवरती नाही टोपल्याच्या वरती जाणार आहे. सोडा आहे आपला खायचा बेकिंग सोडा, सोड्यावरतीच टाकलाय मी पाणी, जेणेकरून आपला सोडा लवकर ॲक्टिवेट होऊन जाईल. आणि हे पूर्ण असं आलेले आहे ते तर दिसणारच आहे, पण हे लगेच असं झाकून घ्यायचं आहे पूर्णपणे.
कढीपत्ता. तर याच्यात टाकत आहे मी आता पाणी बघा. एकदम नाही, हो, एवढं ठीक आहे की जेणेकरून पूर्ण ढोकळा भिजला पाहिजे आपला. साखर टाकत आहे. आणि मला स्पेशली थोडंसं आंबट आवडतं, म्हणून मी याच्यासाठी घेत आहे थोडासा निंबू. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाका, नसेल आवडत. आता मी गॅसचा फ्लेम करत आहे, हे दिसतंय का बंद? आणि आधी करून
तर सर्वप्रथम हे बोल्स मी घेतलेले आहेत. या बोल्समध्ये
बिलकुल छोटे छोटे असे काप करून घ्यायचे याचे. त्याआधी मी तुम्हाला दाखवते कसा बनला आहे ते,
हे पाणी गरम होऊन त्याची स्टीम होणार आहे. त्या स्टीममध्ये हे जे मिश्रण आहे ते बेक होणार आहे.
दिसतंय का?
आपण 2 मिनिटासाठी हे बघा, हे प्रीहीट झालेलं आहे.
तर असं छान जाळीदार आलं आहे, जाळी दिसत असेल तर छान झालाय ढोकळा.
आता हे जे मिश्रण आहे हे साधारणतः 5 मिनिटासाठी.
साधारणतः हे जे फर्स्ट लेअर आहे ते आपल्याला 5 मिनिटासाठी बेक करायची आहे. एकदा 5 मिनिटं झाली की ती काढून टाकायची. आणि आपलं लेअरिंग जे आहे
आणि सर्वात मेन म्हणजे याच्यावरती सांबार नाही, सांबार जर असतं तर वा.
झालेले आहे. आता पुन्हा ते आपल्याला 12 ते 15 मिनिटासाठी बेक करायचं आहे.
तुटलंय.
टेम्परेचर फुल ठेवायचं आहे. आपण ऑलरेडी गरम आहे, पण पाण्याची लेअर ही तेवढीच राहणं गरजेचं आहे. आता हे आपल्याला 12 ते 15 मिनिटासाठी बेक करायचं आहे. एकदा हे बेक झालं की आपल्याला त्याला रेफ्रिजरेट करायचं आहे साधारणतः.
आईला नेऊन देते आधी सर्वात आधी.
अगदी परफेक्टली बेक झालेलं आहे.
चला आईचं रिएक्शन बघूया आपण.
तर प्रेक्षक, हे तयार झालेलं आहे आपलं बेक योगर्ट.
ते ठेवलं होतं बरोबर, पण ते ना गलांडून गेलं पूर्ण.
त्याला आता रेफ्रिजरेट करायचं आहे आपल्याला साधारणतः 2 तासासाठी आणि 2 तास झाल्यानंतर इमिजिएटली त्याला सर्व
असं असं प्लेटिंग ठेवलं होतं मी छान, पण ते गलंडून गेलं.
असं कसं करायला?
करायचं आहे.
अरे खाऊन तर सांग ना टेस्ट.
तर याला आपण आता रेफ्रिजरेट करूया 2 तासासाठी. आपलं तयार आहे बेक योगर्ट.
ती परत
मिरची कुठे आहे?
आता आपण बाहेर
प्लेटिंग करत आहे. हे बघा,
मिरची कुठे आहे?
गार्निश करूया, सर्व करूया.
हे बघा मिरची आहे ना त्याच्यावरती बाई ना, ती परत प्लेटिंग करणार आता.
मिरची कुठे आहे? मिरची. अरे किती हे होती रे मिरची.
हे बघा,
अच्छा, ठीक आहे, जाऊ दे. कशी प्लेट घ्यायची?
टिंग टिडिंग टिंग टिडिंग टिंग टिडिंग.
कशी प्लेट घ्यायची होती?
चल सांग मग आता कसं झालंय तर.
छान, खरंच खूप, खरंच खूप छान झाला.
खरंच छान झाला का? हॉटेलसारखा झाला का?
खरंच खूप छान झाला. खाऊन बघ.
खरंच झाला ना?
काय करायचं, सर्व करायचं.
खरंच झाला म्हणते काहीच, बिलकुल काहीच काहीच मी खाते नंतर, असं काहीच फेक नाहीये.
खरंच बघ.
अरे ते कढीपत्ताचं काढ, कढीपत्त्यासहित चारून राहिली ते.
काय काय ते कढीपत्ता खायला चांगला आहे ना. हे मग तुझं तू खाजो.
मला अजून थोडासा आंबट पाहिजे होता, मग छान झाला.
छान झालं का?
माझ्याकडे काही पुदिन्याची पानं आहेत.
आता मी हा एक पीस खाते आणि बाकीच्या पाणी टाकून देते, म्हणजे नंतर छान मुरते आणि मग नंतर मी छान खाते.
गार्निश करून घेऊया फक्त.
सो आजचा व्हिडिओ आणि माझी आजची dhokla recipe कशी वाटली नक्की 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 सांगा. स्पेशल बनवली होती मी, म्हणजे असंच टाइमपास म्हणूनच बनवली होती. मी म्हटलं चला आज बनवत असाल तर मग तुमच्याशी शेअर करावं म्हणून मी शेअर केली. तर माझी dhokla recipe कशी वाटली आणि माझा ढोकळा कसा वाटला नक्की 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 सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. बाय.